स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. 8,40,250 रुपये किमतीचा 27 किलो 925 ग्रॅम गांजा माल जप्त, तीन आरोपी ताब्यात. चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजना समिती गठीत करण्यात आलेली असून सदर समितीच्या घेण्यात आलेल्या साप्ताहिक बैठकीमध्ये त्यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणारे इसमांवर कारवाई करण्यासाठी सूचना दिलेल्या होत्या. या सूचनेप्रमाणे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणारे इसमांवर कारवाई करण्यासाठी त्यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथकामधील अरुण पाटील यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की सुनील कुंभार नावाचा ऐतवडे खुर्द हा सुजय खोत व परशुराम पोळ यांचेकडून तयार गांजा माल घेण्याकरिता ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे येणार आहेत. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे इस्लामपूर मार्गे पेठनाका येथून ओझर्डे येथील ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे सापळा लावून थांबले असता थोड्या वेळाने तीन इसम कुंभार वस्तीवर येऊन शेतातील उसाच्या वाड्याची गंजी लावून ठेवलेल्या ठिकाणी जाऊन थांबले. त्यातील एकाने वाड्याच्या गंजीखाली लपविलेल्या पांढऱ्या रंगाच्या गोणीची पोती काढली. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे सुनील रामचंद्र कुंभार, वय 28 वर्ष, राहणार शिवराज विद्यालय पाठीमागे, ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा; सुजय बबन खोत, वय 34 वर्षे, राहणार खोतमळा आष्टा, तालुका वाळवा; परशुराम सिद्धलिंग पोळ, वय 34 वर्षे, राहणार पोळगल्ली आष्टा, तालुका वाळवा अशी सांगितली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांना त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांचे कब्जात तयार गांजा माल व रोख रक्कम मिळून आली. त्यांच्याकडे सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता सुनील कुंभार यांनी सांगितले की सुजय खोत व परशुराम पोळ यांचेकडून तयार गांजा माल खरेदी करण्याकरिता आला आहे. तसेच सुजय खोत व परशुराम पोळ यांनी सांगितले की सदरचा गांजा माल हा त्यांनी नामदेव तेलंग, राहणार राजमंडेरी, हैदराबाद यांच्याकडून आणला असल्याचे सांगितले. लागलीच सदर आरोपी व गांजा माल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहेत. याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे हे करीत आहेत.